Kolhapur पुणे महामार्गाची अवस्था बिकट आहे. रखडलेली कामं वेळेत आणि दर्जेदार व्हावीत. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत सर्व कामं पूर्ण झाली नाहीत तर या मार्गावरील टोल रद्द करण्याची मागणी केंद्रीय भूपृष्ठमंत्री नामदार नितीन गडकरी यांच्याकडे करू, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. नामदार हसन मुश्रीफ यांनी आज जिल्ह्यातील विविध विकास कामांची आढावा बैठक घेतली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह सर्व खाते प्रमुख या बैठकीला उपस्थित होते. यावेळी बोलताना मुश्रीफ यांनी लाखो नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या विषयाला वाचा फोडली. कोल्हापूर पुणे महामार्गाची सध्या भीषण अवस्था आहे. खड्डेमय रस्ता, अर्धवट कामं, बाह्य वळणं यामुळं पुणे ते Kolhapur या चार पाच तासाच्या प्रवासासाठी सात ते आठ तास लागत आहेत. महामार्गाची कामं वेळेत आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण व्हावीत अशी सर्वांचीच अपेक्षा आहे. ही कामं एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण झाली नाहीत तर या मार्गावरील टोल रद्द करण्याची मागणी केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्याकडे करू, असं नामदार हसन मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय.